अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज आपण बघणार आहोत की वट सावित्रीचा जो व्रत असतो किंवा वटपौर्णिमा आपली येणार आहे 10 तारखेला, तर आपल्याला 10 तारखेच्या दिवशी वटपौर्णिमेची पूजा कशा प्रकारे करू शकतो. वटपौर्णिमेची पूजा तुम्ही घरी करत असणार तरी देखील या पद्धतीने करू शकतात आणि जरी आपण वडाची पूजा करायला गेलो तिथे देखील आपल्याला अशा पद्धतीने पूजा करायची आहे. फक्त तुम्हाला सांगेल तिथे गणपती बाप्पांची मूर्ती जी असते ती आपण घेऊन जाऊ शकतो, पण उचलायची आठवण ठेवावी किंवा आपण एक विडा जो असतो तो तिथे घेऊन जायचा आहे आणि घरी आपण गणपती बाप्पांना पूजेला ठेवलं तरी देखील चालत असतं. तर आपण आज बघणार आहोत जी पूजा असते, आपण सगळ्या महिला तयारी करून खूप सुंदर अशी तयारी करत असतो आणि हा सण जो असतो आपल्यासाठी खूप मोठा असतो, कारण आपल्या मिस्टरांच्या आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी जन्मोजन्मी असं बोललं जातं की हा पती आपल्याला मिळावा 7 जन्मांसाठी, म्हणून आपण वडाची पूजा करत असतो, 7 फेरे घेत असतो. हा व्रत केल्यानंतर अशी मान्यता आहे बघा, सावित्रीने सत्यवानासाठी हा व्रत केला होता, तर सत्यवानाचं आयुष्य त्यांना परत मिळालं होतं. त्या प्रथेनुसारच आपण हा व्रत करत असतो आणि हा व्रत म्हणून आपल्याला करायचा आहे आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी. तर चला मग सुरुवात करूया, पूजा कशी करावी काय करावी निश्चितच बघूया.
सर्वप्रथम आपल्याला पूजेसाठी लागणारं साहित्य आपण बघणार आहोत. घरात जर आपल्याला पूजा करायची असेल तर वटवृक्ष जे असतं ते छोटं लागेल, रोपटं, आणि बाहेर असेल तर काही प्रश्नच नाही. गणपती बाप्पांची मूर्ती आपल्या घरातील लागेल, एक नारळ लागेल, ओटीचं सामान लागणार आहे, आंबे लागतील, एक ताम्हण लागणार आहे अभिषेक करण्यासाठी, तांब्या पेला जो असतो तो पळी, फुलपात्र असेल ते चालेल, हळदी कुंकू, अष्टगंध, फुलं लागतील पूजेसाठी, तसंच दूध लागणार आहे आपल्याला, गोड खोबऱ्याचा नैवेद्य लागणार आहे, काडवाती लागणार आहेत, कापसाचे वस्त्र लागणार आहे, तर इत्यादी सामान तुम्हाला लागेल, दिवा लागेल.
चला मग पूजेला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपल्याला असा आपण आपल्या घरात जर पूजा करत असणार तर असा पाट ठेवायचा आहे, चौरंग किंवा पाट ठेवा, रांगोळी वगैरे काढायची आणि तिथे आपण वडाचं वृक्ष असेल छोटं रोपटं ते ठेवावं किंवा मग तुम्ही वटवृक्षाजवळ जर गेले तर तिथे देखील अशा पद्धतीने पूजा करू शकतो. सर्वप्रथम आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची असते. आपल्या देवघरातील गणपती जेव्हा आपण उचलत असतो तेव्हा गणपती बाप्पांच्या जागेवर आपल्याला थोड्याशा अक्षदा आपल्याला ठेवायच्या असतात देवघरामध्ये.
आपल्या स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावावे.
ते विडा म्हणजे गणपती बाप्पांना आसन द्यायचंय, तो विड्याची जोड पानं घ्यायची आहेत. नंतर तुम्हाला सांगेल गणपती बाप्पांना आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक अगदी सोप्या पद्धतीने आपण जो बघणार आहोत, थोड्या अक्षदा टाकल्या मी इथे आणि हळदी कुंकू आपल्याला टाकायचे आहे.
गणपती बाप्पांचा अभिषेक हा अथर्व शीर्षाने केला तरी देखील चालत असतो. आता खाली मी ठेवलं तर तुम्हाला दिसणार नाही म्हणून मी प्लेट वरती घेते. गणपती बाप्पांचा आपण अभिषेक करूया. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. अगदी पाणी जे असतं ते 11 वेळा आपण टाकायचं आहे गणपती बाप्पांवरती आणि मंत्र म्हणायचं आहे किंवा गणपती अथर्व शीर्ष आपण म्हणू शकतो, तुम्हाला जसं सांगितलं. तसंच दूध जे असतं दूध देखील 11 वेळा आपल्याला टाकायचं आहे. ओम गण गणपते नमः. त्यानंतर परत चांगलं पाणी जे असतं ते टाकायचं आहे. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. या पद्धतीने गणपती बाप्पांचा अभिषेक झाल्यानंतर गणपती बाप्पांना पुसून, स्वच्छ पुसून घ्यायचं. पुसून घेतल्यानंतर आपल्याला विड्याची जे जोड पानं ठेवलेले आहेत तिथे आपल्याला ठेवायचं आहे. ओम गण गणपते नमः या पद्धतीने. नंतर गणपती बाप्पांना आपल्याला हळदी कुंकू अष्टगंध असेल अष्टगंध व्हायचा आहे. ओम गण गणपते नमः. फूल असतं, फूल आपल्याला व्हायचं आहे. लाल लाल फूल जर असेल तुमच्याकडे तर लाल फूल आपण गणपती बाप्पांना वाहू शकतो किंवा मग दुसरं वाहिलं तरी देखील चालेल. ओम गण गणपते नमः. त्यानंतर गणपती बाप्पांना आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. तुळशीचं पान ठेवू नये. आपण आता वडाच्या झाडाची आपल्याला पूजा करायची आहे. वडाच्या झाडाला सर्वप्रथम आपल्याला चांगलं पाणी जे असतं ते वाहायचं आहे, शुद्ध पाणी. त्यानंतर आपल्याला दूध जे असतं घेतलेलं आहे पूजेमध्ये आपण, ते दूध आपल्याला वाहायचं आहे. नंतर आपल्याला परत साधं पाणी वाहायचं आहे. आपण आता वडाच्या झाडाचा अभिषेक वगैरे करू शकत नाही, तर पण अशा पद्धतीने आपण पूजा करायची आहे. त्यानंतर वडाच्या झाडाला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. आता पूजा करत असताना जे मंत्र स्तोत्र कोणते म्हणावे, काय म्हणावे ते मी नंतर सांगते तुम्हाला. आज फक्त मी पूजा कशी करावी ते सांगणार आहे. हळदी कुंकू वाहिल्यानंतर वडाच्या झाडाला आपण वस्त्र जे असतात ते व्हायचे आहेत. कापसाचे वस्त्र जे असतात ते तुम्ही वाहू शकतात किंवा तुम्हाला सांगेल की जे कापडाचे वस्त्र देखील मिळतात ते सुद्धा वाहू शकतात. तर एक वस्त्र मी गणपती बाप्पांना वाहते आणि एक वस्त्र मी वडाच्या झाडांना वाहते या पद्धतीने. त्यानंतर फूल वाहायचं आहे वडाच्या झाडाला. नंतर आपल्याला ही पूजा केल्यानंतर धूप, दीप, अगरबत्ती जे आहे ते ओवाळायचं आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित केला तर अतिउत्तम, तेलाचा दिवा देखील चालत असतो.
तुमच्या इच्छेनुसार घ्या. काडवाती सुद्धा आपल्याला घ्यायच्या आहेत. काडवाती ज्या असतात त्या अशा प्रकारे असतात. काडवाती घेत असताना बघा तुळशीची जी काडी असते, तुळशी जेव्हा सुकत असते बघा तेव्हा ती काडी असते त्या सांभाळून ठेवाव्या आपण आणि त्यानंतर आपण कापूस जो असतो तो कापसाच्या काडवाती तूप लावायचं, अशा पद्धतीने बनवायचे आहेत. म्हणजे आपल्याला हरतालिका असो किंवा असे व्रत असतात तेव्हा कामात येत असतात. तर आपल्याला बघा आता दिवा ओवाळून घ्यायचा आहे आधी गणपती बाप्पांना. ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः. नंतर वडाच्या झाडाला, ठीक आहे, या प्रकारे. त्यानंतर धूप दीप, कोणाला कर्पूर आरती करायची असेल तर कापराची आरती सुद्धा तुम्ही करू शकतात. नंतर हे झाल्यानंतर तुम्हाला जी हे असेल बघा काडवाती ज्या आहेत त्या सुद्धा तुम्ही प्रज्वलित करू शकता. या पद्धतीने ओवाळायचं आहे, ठीक आहे. आता वडाच्या झाडाला एक नारळ अर्पण करायचं असतं. ओटीमध्ये तुम्ही नारळ ठेवलं तरी चालेल, पण ओटीमध्ये आपण आंबा ठेवत असतो, त्यामुळे नारळ आपल्याला अर्पण करायचा आहे, ठीक आहे. नंतर नारळ अर्पण केल्यानंतर नारळाला आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत. त्यानंतर आपली जी ओटी असते ओटी देखील आपल्याला तिथे ठेवायची आहे वडाच्या झाडाला. आता ओटीमध्ये बघा एक ब्लाऊज पीस तुम्ही घेऊ शकता, त्यामध्ये जे काही ओटीचं सामान असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. एक आंबा आपल्याला घ्यायचा आहे, हे ओटीचं सामान असं हे घ्यायचंय. तांदूळ घ्या, 1 रुपयाची दक्षिणा जी असते ती ठेवायची असते आणि आंबा जो असतो तो आपल्याला ठेवायचा असतो. या पद्धतीने जी ओटी असते ती आपल्याला इथे ठेवायची असते. यामध्ये शृंगाराचे जे असतात म्हणजे मणिमंगळसूत्र जे तुम्हाला आवडतील त्या वस्तू तुम्ही ओटीमध्ये ठेवू शकता, ठीक आहे. या पद्धतीने आपल्याला ओटी जी असते ती वडाच्या झाडाला वाहायची आहे आणि इथे ठेवून द्यायची या प्रकारे, ठीक आहे. तर ही झाली आपली वडाची पूजा. आता बऱ्याच लोकांचा प्रश्न असतो बघा, फेऱ्या मारताना आपण कशा माराव्या किंवा हे जे रीड असतं हे दरवर्षी आपल्याला नवं आणायचं असतं, नवीन आणावं हे मी तुम्हाला सांगेल. किंवा हाताला हात जो असतो लावू नका. एका धाग्याला दोन महिला हात लावत असतात किंवा एकीचा धागा संपतो मग तो दुसरा धागा जोडत असतात, गाठ मारतात. तर अशा पद्धतीने करू नका, ह्या चुका कुणीही करू नका असं मी सांगेल. तर सर्वप्रथम मी सांगेल बघा, आपल्याला धागा जो असतो तो वडाच्या पारंबींना, ज्या पारंब्या ज्या फांद्या असतात त्यांना आपल्याला बांधायचा आहे सर्वप्रथम, ठीक आहे. तर आपण बांधूयात आता. इथे आता फांद्या तर नाहीयेत समजा, पण आपण पान आहे, पानाला आपण इथे बांधून घेऊ, ठीक आहे. या प्रकारे असं फांदी असेल फांदीला बांधावी. आता इथे मला फिरायला जागा नाही, तुम्ही जर घरात पूजा करत असणार तर ही जी मांडणी आहे ही मध्यभागी ठेवा आपल्या घरात आणि मध्यभागी पाट ठेवल्यानंतर तुम्ही फिरू शकतात वडाच्या सभोवताली. तर या प्रकारे 7 फेऱ्या आपल्याला मारायच्या आहेत वडाच्या झाडाला.
आता 7 फेऱ्या झाल्यानंतर हा जो दोरा उरलेला असतो हा तोडू नका. हा दोरा असाच्या असा तिथे ठेवून यायचा आहे. या पद्धतीने आपल्याला ठेवायचा आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर आपल्याला वडाच्या झाडाला नमस्कार करायचा आहे. आपण प्रार्थना करायची की माझ्या पतिदेवांना दीर्घायुष्य द्यावे, तुमची कृपादृष्टी सदैव आमच्या घरी राहू द्या, या प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे. आता बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी प्रथा आहे. आमच्याकडे जी पद्धत आहे ते मी तुम्हाला सांगेल. बऱ्याच ठिकाणी हा जो दोरा असतो हा पिवळा केला जातो. पिवळा केल्यानंतर महिलांच्या 5 सुवासिनींच्या गळ्यामध्ये बांधतात. ठीक आहे, एका म्हणजे अशी प्रथा आहे. बऱ्याच ठिकाणी काय प्रथा आहे, आमच्याकडे हा जो आंबा असतो आंब्याला दोरा असा गुंडाळला जातो, पिवळा करावा या दोऱ्याला. गुंडाळल्यानंतर 5 सुवासिनींची ओटी भरावी, तांदूळ किंवा गहू घ्यावे आणि आंबा 5 आंबे घ्यायचे आणि 5 सुवासिनींच्या किंवा 7 सुवासिनींच्या ओट्या भरायच्या आहेत. हळदी कुंकू आपण लावायचे जिथे आपण पूजेला जात असतो. आता घरी जर तुम्ही पूजा करत असणार तर घरच्या घरी तुम्ही एखादी सुवासिनी बोलवा आणि त्यांची ओटी भरली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. या पद्धतीने तुम्ही करू शकतात. बऱ्याच महिलांच्या गळ्यात बांधतात, तर कोणाकडे कशी पद्धत आहे, हा जो धागा असतो तो मंगळसूत्राला बांधला जातो, त्यामध्ये मणी देखील ओवलेले असतात, काळे मणी. तर बऱ्याच ठिकाणी वेगवेगळी पद्धत आहे, तुमच्याकडे कशी पद्धत आहे ते नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. तर या पद्धतीने आपल्याला वडाची पूजा वटपौर्णिमेच्या दिवशी करायची आहे. तसंच तुम्हाला सांगेल, हे जे सामान आपण जर घरात ओटी भरत असणार किंवा घरात आपण पूजा करत असणार तर तुम्हाला सांगेल, ही जी पूजा आहे ही तुम्ही अशीच्या अशी ठेवू शकतात. नंतर तुम्ही उचलून घ्या. उचलून घेतल्यानंतर ह्या ज्या वस्तू खायच्या वस्तू असतील त्या तुम्ही खाऊ शकतात. ओटीचे जे पदार्थ असतात ते सुद्धा खाऊ शकतात, म्हणजे आंबा वगैरे राहिला तो, त्यानंतर ब्लाऊज पीस असेल तो आपण वापरू शकतो, या पद्धतीने करू शकतो. गुळ खोबरं असेल तो सुद्धा नैवेद्य आपण खाऊ शकतो, या पद्धतीने करावा. नारळ असेल त्याचा प्रसाद बनवावा. अशा पद्धतीने साधी आणि सोपी पद्धतीने आपण घरातल्या घरात सुद्धा पूजा करू शकतो. आणि ज्या महिला घरातल्या घरात पूजा करू शकतात, म्हणजे बाहेर जाऊ शकत नाहीत, नोकरी आहे, जॉब आहे, तर मला सकाळी उठून लवकर जायचंय ऑफिसला, तर मला जमणार नाही वडाच्या झाडाची पूजा करायला असं म्हणू नका. कारण त्या दिवशी आपल्याला आग्रह करून मी विनंती करून सांगेल, त्या दिवशी ही पूजा चुकवायची नाही. ही पूजा मांडणी जी आहे तुम्ही रात्री मांडून ठेवा, सकाळी तुम्हाला वेळ नसेल तर रात्री पाठ मांडून ठेवा. सकाळी उठल्या उठल्या आंघोळ केल्यानंतर तुम्ही लगेचच पूजा करू शकतात. अगदी 15 मिनिटात तुमची पूजा होऊन जाणार आहे, घरच्या घरी पूजा करू शकतात. पण कुणीही ही पूजा जी असते वटसावित्रीची पूजा सौभाग्यवती स्त्रीने कधीही टाळू नका असं मी तुम्हाला सांगेल. आणि बाहेर जाणार असणार तर मग काही प्रश्नच नाही, बाहेर आपण पूजा करू शकतो. नवविवाहित जे पहिली असेल, ज्यांची पहिली वटपौर्णिमा असेल किंवा वटसावित्रीचा व्रत ज्यांनी केलेला असेल मुलींनी, त्यांना सांगेल ब्राह्मणाकडून जर पूजा करता आली तर नक्कीच करून घ्या. 5 सुवासिनीची ओटी तुम्हाला ब्लाऊज पीस वगैरे देऊन जर करता आली तर ती सुद्धा तुम्ही करू शकतात. तर या पद्धतीने करू शकतात, तुमची इच्छा शेवटी. आणि उपवास जो असतो आपल्याला करायचा आहे, संध्याकाळी आपल्याला उपवास सोडायचा आहे. तर या पद्धतीने सगळ्यांनी पूजा करावी. साधी आणि सोपी पद्धत आहे. फक्त एवढं सांगेल, वडाच्या झाडाचीच आपल्याला पूजा करायची आहे. फांदी वगैरे तोडून आपण पूजा करू नका, फांदीला अर्थ नसतो.
हे लक्षात घ्या. कधीही वडाच्या झाडाचीच पूजा आपल्याला करायची आहे. आणि शक्य झालं तर वडाचं झाड जे आपण रोपटं आणलेलं असतं तर आपल्या घरामध्ये किंवा आपल्या आजूबाजूला जागा असेल तिथे लावून द्या. एक वृक्षारोपण नक्कीच आपल्या हाताने करा किंवा मंदिराचा परिसर असेल तर मंदिरामध्ये सुद्धा तुम्ही हा वटवृक्ष लावू शकतात. या पद्धतीने करा किंवा हाच आपल्या घरात ठेवला, गॅलरीत वगैरे जागा असेल तर तुमच्या घरात देखील तुम्ही ठेवू शकतात. या पद्धतीने आपल्याला वडाच्या झाडाचीच आपल्याला पूजा करायची. फांदीची पूजा कोणीही करू नका. जर आपण फांदी तोडली, एक फांदी मी तोडली, एक तुम्ही तोडली, अशा प्रकारे वडाच्या झाडांचा ऱ्हास होईल आणि आपली जे निसर्ग आहे त्याचा सुद्धा कुठेतरी ऱ्हास होत असतो. त्यामुळे हे कटाक्षाने पाळा. नक्कीच वटवृक्षाची आपल्याला पूजा आपल्या घरात करायची. चला मग, सांगितलेली माहिती तुम्हाला आवडलेली असेल अशी अपेक्षा करते आणि इथेच थांबते. नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.